गंभीर गुन्ह्यांच्या तपासासाठी mobile forensic investigation van Jamner police स्टेशनला दाखल. प्रत्येक जिल्ह्यात एक याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रात बेचाळीस व्हॅन न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा मुंबई यांनी पुरविलेल्या आहेत. फॉरेन्सिक सायन्स युनिव्हर्सिटी आणि हेलिक ॲडवायझरी लिमिटेड अर्थात जी एफ एस यू यांनी mobile forensic van M F V ने सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे गुन्हेगारीच्या संबंधित फॉरेन्सिक पुरावा ओळखण्यासाठी व गोळा करण्यासाठी तपासी अधिकाऱ्यांना सहाय्यक होणार आहेत. मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन अद्वितीय आहे. ती वातानुकूलित आहे. स्पॉट चाचण्या करण्यासाठी आधुनिक सुविधा यामध्ये उपलब्ध आहेत. मॉडर्न मोबाईल फॉरेन्सिक टेक्नॉलॉजीजने हायटेक गुन्ह्यावरील आव्हाने पूर्ण करण्यासाठी नवीन कौशल्ये आणि तंत्रज्ञान यामध्ये उपलब्ध केलेले आहे. फॉरेन्सिक वैज्ञानिकांना ती प्रदान करण्यात आलेली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे व पोलीस कॉन्स्टेबल वराडे तसेच एन पी सी किरण चौधरी यांनी दिली.
व्हॅनमधील कर्मचारी कॉन्स्टेबल वराडे सोबत किरण चौधरी एन पी सी आणि जामनेर के I Saheb Ingale sir. आमच्या व्हॅनमध्ये जवळजवळ बारा किट दिलेले आहेत. या किटमध्ये प्रत्येक किटला प्रायमरी ज्या आहेत टेस्ट, त्या प्रायमरी टेस्ट केल्या जातात. म्हणजे जसं की ब्लड डिटेक्शन किट आहेत, सिमेंट डिटेक्शन किट आहे, बुलेट होल्स आहे, त्याच्यानंतर नार्कोटिक्स आहे, एक्स एक्सप्लोजिव्ह किट आहे.
पुढे सरकतो थोडा, पुढे थोडा.
त्याच्यानंतर प्रत्येक यु युनिटला म्हणजे बेचाळीस, ऑल महाराष्ट्रामध्ये बेचाळीस युनिट आहे, बेचाळीस युनिटला या बेचाळीस व्हॅन प्रोव्हाइड केलेल्या आहेत आणि त्यावर तज्ज्ञांची नेमणूक केलेली आहे. तसेच या किट्सला प्रत्येक पोलीस स्टेशनचे जेव्हा एखादी काही सस्पिशियस मॅटर होतात, शरीरासंबंधीचे गुन्हे होतात, त्या गुन्ह्यांमध्ये आम्हाला माननीय प्रभारी अधिकारी पाचारण करतात. कंट्रोल साहेबांच्या आदेशाने, माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने आम्ही तेथे व्हिजिट करतो आणि जे काही सस्पिशियस मॅटर असतील, जसे की हेअर्स असतात, सिमेन्स असतात, त्याच्यानंतर ब्लड ब्लड वगैरे असतात, तर ते प प्रायमरीली आम्ही कलेक्ट करून ते त्यांना पॅकेजिंग कशी करायची, त्याच्यानंतर त्याला लेबलिंग कशी करायची, त्यानंतर ते फॉरवर्डिंग कशी करायची, कोणत्या विभागाला काय फॉरवर्ड करायचं, त्याच्यानंतर कसे प्रश्नावली करायची, या संदर्भात आम्ही मार्गदर्शन करतो. बऱ्याच घटनेमध्ये या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचा चांगल्या प्रकारे उपयोग झालेला आहे. कारण जर स्पॉट प्रिझर्व करून ठेवला, स्पॉट जर सिक्युअर करून ठेवला तर आम्हाला जास्तीत जास्त एव्हिडन्शियल व्हॅल्यूज कशी मिळेल त्या पुराव्यासंदर्भातली, त्या ते कलेक्ट कसे करता येतील याबद्दल बऱ्याचशा काही गोष्टी मिळतात. आणि फॉरवर्ड केल्यानंतर तिथला जो फायनल अहवाल येतो त्या अहवालावर आरोपीला गुन्हा सिद्धतेसाठी खूप मदत होते. त्यासाठी या व्हॅनची खूप मदत होत आहे जिल्ह्यामध्ये. बऱ्याच ठिकाणी आम्ही व्हिजिट केल्यात आणि त्या व्हिजिटमधनं बरंच काही आउटपुट आलं. धन्यवाद.
बारा किट आहेत, त्या बारा किट म्हणजे कोणत्या कोणत्या प्रकारच्या आहेत आणि कोणत्या किटचा कशासाठी उपयोग केला जातो?
हां, नार्कोटिक्स आहे त्याच्यामध्ये, जसे की गांजा, अफू, चरस, मिम्यू आहे, जसे की केमिकल सबस्टन्सेस आहे की ते आपल्याला प्रायमरीली कळत नाही, पण त्या त्यामध्ये त्या किटमध्ये जर ते सबस्टन्स घेतलं तर ते कलर कलरेशन कलर चेंज झालेले दिसतात आणि आपल्याला प्रायमरी सांगता येतं की यामध्ये हा हा सबस्टन्स आहे, हा घटक आहे. पण फायनल जे ओपिनियन देतं ते माननीय फॉरेन्सिक उपसंचालक विभाग फॉरेन्सिक नाशिक किंवा मुंबई हे आपल्याला फायनल फायनल ओपिनियन देतं.
F S L
त्या आधारावर कोर्टमध्ये सिद्धता होते आणि त्यानुसार आरोपींना शिक्षा लागतात. तसेच सिमेन आहे, त्याच्यानंतर बलात्कार बलात्कारासंदर्भातल्या ज्या काही घटना घडतात तर त्यासाठी सिमेनमध्ये प्रायमरी सिमेन आहे की अदर काही सबस्टन्स आहे किंवा अदर काही घटक आहे ते आपल्याला कळतं. त्याच्यामध्ये प्रायमरी टेस्ट आपल्याला इथं कळू शकतं.
मर्डर वगैरे झाले तर त्याचे टेस्ट वगैरे काय कसे असतात आणि कसे?
मर्ड मर्डरच्या घटनेमध्ये जसे की रामानंद नगरच्या हद्दीमध्ये जळगावला तीनशे दोनचे प्रकार झालेले होते. त्यामध्ये आपण डी एन एसाठी ब्लड हेअर्स जमा केलेले होते, ब्लड जमा केलेले होते, हेअर्स जमा केले होते. आरोपींच्या कपड्यांवर जे ब्लड पडलेलं होतं, ब्लड उडालेलं होतं, त्या घटनेमध्ये आपण ते व्यवस्थित कलेक्ट करून त्याच्यामध्ये D N A positive D N A profiling positive आली आणि फायनल त्यांना शिक्षा मिळण्यासाठी ते फार उपयुक्त ठरेल.
या टेस्ट किती वेळा समजतात?
प्रायमरी टेस्ट आपण जे आहे जे
प्रायमरी टे ह्या टेस्ट जे असतात प्रायमरी असतात. आता एखादी जो डाग आहे तो रक्ताचा याचा आहे का ते आपण असं स्पष्ट डोळे सांगू शकत नाही. त्याचा आपण आपल्याकडे प्रायमरी किटमध्ये टेस्ट करतो, त्याच्यानं आपल्याला अंदाज येतो की हे ब्लडच आहे. मग ते आपण ते कलेक्ट करून वरती तपासणीसाठी लॅबला पाठवतो.
प्रायमरीसाठी आपल्याला टेस्टसाठी केमिकल दिलेलं आहे, त्याच्यामध्ये त्या केमिकलनुसार आपण
पोलीस दलाचा वेळेचा अपव्यय वाचण्यासाठी आणि चांगल्या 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 प्रकारे सबुताचं कलेक्शन करून लॅबपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हॅनची नेमणूक झालेली आहे.
या जिल्ह्याभरात किती व्हॅन आहेत अशा
आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी एक व्हॅन आहे. आम्ही चार कर्मचारी आणि एक तज्ज्ञ एफ एस एलचे असतात नेमके.
पूर्ण महाराष्ट्रभर बेचाळीस
महाराष्ट्रात संपूर्ण?
प्रत्येक जिल्ह्याला एक आहे.
युनिट आहेत. बेचाळीस युनिटला बेचाळीस व्हॅन माननीय सी I D यांनी प्रोव्हाइड केलेले आहे. बेचाळीस व्हॅन पूर्ण महाराष्ट्रभर दिलेले आहेत. आपल्या जिल्ह्याला एक व्हॅन ही मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन म्हणून ती प्रोव्हाइड केलेली आहे.